पुण्यातील कात्रज परिसरात भर दिवसा खुनाची घटना. काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचा अध्यक्ष समीर मनूर याची अज्ञात दुचाकीस्वारांनी भर दिवसा गोळ्या घालून केली हत्या. घटनास्थळी भारती विद्यापीठ पोलीस दाखल झाले असून मनूर यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी ससून रुग्णालयात पाठविण्यात आला आहे.
पठार या ठिकाणी समीर हुसेन मनूर हे एक बिल्डरचा व्यवसाय करणारे व्यावसायिक आहेत. त्यांच्या आपसातील आर्थिक व्यवहारातून त्यांचे जुने मित्र आहेत मेहबूब सैफन बलोरगी यांनी त्यांच्या आपसातल्या देणे घेण्याच्या व्यवहाराहून, पैशाच्या देणे घेण्याच्या व्यवहाराहून त्यांच्यावर गोळीबार करून त्यांना जागेवर ठार मारलेला आहे. याबाबत एक आरोपी आम्ही पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. नाही, ह्यांचा जे वाद आहे हा साधारणतः 5-7 महिन्यापूर्वीपासून त्यांच्यात आहे आणि हे जे दोघं आहेत हे जनता वसाहतमध्ये राहतात आणि पूर्वी त्यांचा पैशाचे जे देणे घेण्याचा व्यवहार होता त्याच्यातून आपसात व्यवहारातून वाद झाला होता, परंतु तो त्यांनी आपसात मिटवून घेतलेला होता. त्यांनी त्याचा फॉलोअप घेतलेला आहे. तो घरून निघाला, घरापासून त्याचा पाठलाग करत त्या ठिकाणी आले आणि त्याचा जो रोजचा चहा प्यायला ज्या ठिकाणी यायचा त्या ठिकाणी आले आणि त्यांना तो स्पॉट तो बरोबर बॅक साईडला पाठ करून बसलेला होता. मागून येऊन इजी मारण्याचा त्यांनी तो स्पॉट साधलेला आहे.